सभापती महोदय, संत रोहिदास समाजाच्या पण देखील अनेक अ, मागण्या यामध्ये आहेत आणि त्यामध्ये समाजातील बऱ्याच बांधवांना जात पडताळणीचे प्रमाणपत्र हे एकोणीसशे पन्नास पूर्वीचे दाखल सादर करण्यात यावे म्हणून घेऊन वारंवार सांगण्यात येतोय आणि एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचा प्रभावाप्रमाणे तो मूळ प्रभावावरून दूरच होता, म्हणून ती अट जसं इतर समाजासाठी कमी करण्यात आली आहे तीच करण कमी शिथिल करून त्यांना देखील वंचित समाजाला, नवयुवकांना आधुनिक भारताचे हात मजबूत करण्याची संधी देण्यात यावी. त्याचप्रमाणे संत रोहिदास चर्मकार विकास महामंडळ लिडकॉम मुंबई दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी शासनाने सेक्टर स्किल काउन्सिलकडून प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्याची परवानगी मिळाली होती. दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सामंजस्य करार देखील झाला होता. त्याप्रमाणे महामंडळाचा ठराव दोनशे आठ मध्ये कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्याची मंजुरी दिली होती, परंतु अद्यापी चार महिने कालावधी लोटली तरी देखील सदर कार्यक्रम अद्यापी राबवण्यात आलेला नाहीये. शासनाने त्याच्यातली दखल घ्यावी.